जय श्रीराम मित्रांनो, Rajpal YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व हिंदू बांधवाचं हार्दिक स्वागत आहे. आपण काय करतोय, harbara काढतोय मित्रांनो. आणि आज आपला पहिला दिवस आहे. घरच्या काही दुसऱ्या मेंबरनी बघा एवढा काढला बघा harbara. बघा. हे सगळं घरच्या मेंबरनी काढले harbara. आणि आज आपला पहिलाच दिवस आहे. पहिला दिवस आहे तर तीन पाती लावला आपण. आज एखादी पात लावा आणि गावात जावं. गावात थोडंसं काम आहे आपल्याला. गावातून फोन आला. 10-15 मिनिटात एवढी एखादी पात लावा आणि जावा. 2 दिवस झाला व्हिडिओ टाकणार. व्हिडिओला व्ह्यूच येणार. शेतकऱ्याच्या चॅनल म्हणले की वेगळं समजतात बघा मित्रांनो. ए खालीचे खाली खालून धरता मित्रांनो. बघा, कोण नसताना आपल्या गैरहजेरीत एवढा harbara काढले. आता ही थोडा थोडा हिरवा आहे, 2 रोज लागते यायला. थोडा थोडा म्हटलं आहे, दुपारून आज का सगळा गोळा करून घ्यायचा बघा. सगळं गँगच्या गँग बोलू मित्रांनो. 4 वाजता भेटू आपण आता डायरेक्ट 3:30-4 वाजता. चलो बघा, त्याकडेपासून कुठं कुठं आलेला काढला बघा आपण. आता 5 वाजले बघा. बघा, एवढी बनीम लागली आपल्या मागली. गोळा करणं चालू आहे बघा. अर्ध राहिले गोळा करा नाही बघा. बघा कसले भारी फुटेज आले. इकडे आईस्क्रीमचे स्वाद घेत घेत गोळा करत बघा सगळे लेकरं. आपण हो इकडे गटुडे नेला. हो, कुठं राहिले अजून? अरे पण आईस्क्रीम खा. काय आईस्क्रीम आवडते तुला?
आवडते मला आईस्क्रीम.
इकडून निघाले चांगलं.
दोन दोन खाल्लीस का?
आलीस दीदीला. ए बाबा, चल की पटपट. आईस्क्रीम खात खात काय हो रे, चल ये लवकर सोडून गटुडे. हो ना, तू पटपट म्हणून काय दोन पातीत राहिले फक्त आता. मग तेवढं झालं की झालंच मग. मित्रांनो, आमचा harbara गोळा करायचा झाले बघा. आणि अजिंक्य आहे बनमीवर आईस्क्रीम खात खात हरभराची बनीम लावाले बघा. आणि आम्ही गोळा. काय झाले साने? काय झाले? काय नाही. आणि का आलीस मग? खाऊ दादा येऊ का तो काय तुझा दादा येऊ लागला. सगळा गोळा करायचा झाला बघा harbara आपला. आणि इकडं चालू आहे नियोजन आपलं, काय म्हणतात, मटर वाळ्याला मटर. तर मित्रांनो, ते अशा प्रकारे तुकडे झाले बघा. गोळा करायचं काढाय का आपण सकाळात काढायला चालू केलं pahila Divas होता आपला आज. तीन तीन पाती लावली. त्यानंतर त्यानंतर गेलो ते सकाळची गेलो ते आत्ताच आला बघा. सगळं गोळा करून घेतलं बघा सगळं. हो का. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला थांबा, भेटू पुढल्या व्हिडिओ. भारत माता मातरम. जय श्रीराम.